तयार होते त्यावेळी शिस्त आणि संवेदना मिळून खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या मनामध्ये एक आदराची भावना निर्माण होते आणि तीच भावना आपण तयार करू शकल्यामुळे आज या ठिकाणी इतके मोठे जे माओवादी आहेत त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर ज्यांच्यावर 25 लाखाचं बक्षीस होतं किंवा पत्नीवर 16 लाखाचं बक्षीस होतं, 25 लाखाचं बक्षीस ज्यांच्यावर होतं, ज्यांना पकडण्याकरता आज त्यांनी आत्मसमर्पण केलंय आणि शासनाने त्यांना 25 लाख रुपये दिलेले आहेत की तुम्ही चांगलं जीवन जगा, सामान्य माणसाप्रमाणे जीवन जगा आणि भारतीय संविधानाच्या अनुरूप जीवन जगा. मला असं वाटतं की हा जो काही बदल आहे त्यांच्या जीवनामधला, आणि मगाशी आमच्या एका भावाने सांगितलं कशा प्रकारे खोट्या गोष्टी सांगून, खोटी स्वप्न दाखवून त्या ठिकाणी माओवादी आपल्या दलममध्ये सम्मिलित करून घेतात आणि मग कसं शोषण करतात. जे वरिष्ठ आहेत ते त्या ठिकाणी सगळ्या प्रकारे उपभोग घेतात, पण जो सामान्य स्वतःच्या जीवावर खेळतो त्याला मात्र उपेक्षित राहावं लागतं. हे जे विदारक सत्य आहे हे हळूहळू सगळ्यांच्या लक्षात आलंय आणि म्हणूनच गेल्या 4 वर्षामध्ये गडचिरोली जिल्ह्यातनं एकही आमचा तरुण किंवा तरुणी माओवादी या ठिकाणी झालेले नाही, भरतीमध्ये गेलेले नाही. आता या जिल्ह्यामध्ये माओवाद्यांना भरती करण्याकरता कोणीच मिळत नाही. मला असं वाटतं ही खरोखर एक अत्यंत चांगली बाब आहे आणि ही अशीच आपल्याला यापुढे देखील न्यावी लागेल. आज आपण पाहत होतो पोलीस भरतीच्या संदर्भात केवढ्या चांगल्या प्रकारे ही भरती आपण करतोय, तो प्रतिसाद इतका चांगला या ठिकाणी मिळतोय. पोलिसांनी व्यवस्थाही केली आहे, अर्थात पावसामुळे त्यात विघ्न येत आहे. मला अनेक लोकांनी सूचना केली किंवा विनंती केली की पावसामुळे भरती पुढे ढकलता येईल का, आम्ही तो देखील विचार केला. पण प्रामुख्यानं एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला हे पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून 9,000 पदांची भरती या 17,000 पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या 2 वर्ष ज्यांचे बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुकते किंवा त्यांना दुसरी संधी मिळत नाही. आणि म्हणून मग आम्ही आमचे जेवढे युनिट्स आहेत या युनिट्सला सांगितलं की तुम्ही निर्णय घ्या जिथे भरती करण्याची परिस्थिती आहे, कारण शेवटी जिल्हाशहा होते भरती, त्याच्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. जिथे भरती करण्याची शक्यता आहे तिथे मैदानी चाचणी घेऊन टाका आणि ती भरतीची प्रक्रिया पूर्ण करा. पण कुठे खूप पाऊस आहे, कुठे अतिशय अडचणीची स्थिती आहे, तर तिथे ती पोस्टपोन करा. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भातही कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. त्या आमच्या तरुणांच्या हिताकरताच आपण हा निर्णय घेतला की एक वर्ष, कारण मागचे 4 महिने आचारसंहितेमुळे किंवा या इलेक्शनमुळे मागचे 2-2.5 महिने आपले जवळपास त्याच्यामध्ये गेले आणि त्या काळात भरती करता आली नाही, तर जे लोक अगदी शेवटच्या एजमध्ये आहेत त्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊ नये या दृष्टीने ही सगळी प्रक्रिया आपण राबवली आहे. पण मला अतिशय आनंद आहे की गडचिरोलीमध्ये तर आपण जिल्ह्यातल्याच तरुणांना त्या ठिकाणी पोलीसमध्ये भरती करतो, बाहेरच्या लोकांना आपण घेत नाही. आणि जिल्ह्यातल्या तरुणाईचा हा जो विश्वास आहे, बघा, एकीकडे माओवाद्यांना भरती करता एकही तरुण न मिळणं आणि इकडे 1000 पदांकरता 28,000 लोक आमचे तरुण आणि तरुणी त्या ठिकाणी येणं, यातनच व्यवस्थेवरचा, संविधानावरचा आमच्या तरुणाईचा विश्वास हा व्यक्त होतो. आणि म्हणून अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती प्रक्रिया आपण पूर्ण करू. आणि मला विश्वास आहे की जे तरुण तरुणी पुन्हा एकदा पोलीस दलात सम्मिलित होतील ते सेवा करण्याकरता, शासन करण्याकरता नाही तर सेवा करण्याकरता या ठिकाणी निश्चितपणे उत्तम काम करतील. मी पुन्हा एकदा आत्मसमर्पित जे दाम्पत्य आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आमच्या समोर बसलेले त्या योजनेतले इतर जे लाभार्थी आहेत ज्यांनी आत्मसमर्पण केलं आणि आता आपलं जीवन योग्य प्रकारे जगतायत त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय आहेत त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आमचे पोलीस की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं हे सगळं घडतंय त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचसोबत आमच्या मीडियाचंही अभिनंदन करतो, कारण सातत्याने गडचिरोलीतल्या समस्या, गडचिरोली पोलिसांनी जे चांगलं काम ते करतात, प्रशासन जे चांगलं काम करतं ते देखील तुम्ही समाजासमोर आणता. तुमच्यामुळे गडचिरोलीची जी खराब झालेली प्रतिमा होती, लोकांना माहितीच नव्हतं की गडचिरोली इतकं बदललेलं आहे, ती चांगली प्रतिमा तुमच्यामुळे.